आज अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, तुम्ही स्वतः अभिवादन केलेलं आहे. काय?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जी सर्व जनतेला हयात असताना जे शिकवण दिले होते, ती शिकवण आणि त्यांनी लिहिलेल्या कादंबरी या सगळ्या वाचून आज अनेक युवक त्यांच्या प्रेरणा घेऊन काम करतात आणि आज त्यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त सर्व शहरामध्ये उत्सव आहे. आम्ही सकाळी पुंडलिकनगर भागामध्ये कार्यक्रम केला, N8 मध्ये कार्यक्रम केला. आज आता इकडे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा चांगला असा सुंदर असा स्मारक इकडे तयार होणार आहे आणि त्याचं आज तिकडे आम्ही त्यांना अभिवादन केलंय आणि आमच्या पक्षाच्या वतीने पण इकडे त्यांना अभिवादन होते. त्यांचा आम्ही आज उत्साहात हा त्यांचा जयंती साजरी करतोय आणि युवकांना मी एकच विनंती करेन की जी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या कादंबरीच्या माध्यमातून आपल्याला शिकवण दिली आहे, त्याचा नक्कीच आपण सगळ्यांनी वाचन करून आपल्या आयुष्यात त्याचं अंमलबजावणी केली पाहिजे. आज या ठिकाणी सर्व पक्षीय पण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होणार आहे. आमचे मित्र संजय ठोकळजी त्याच्यामध्ये मित्र घेऊन इंटरेस्ट घेऊन दरवर्षी करतात आणि त्याच माध्यमातून आजही या ठिकाणी हे सगळे संध्याकाळी नारेगावमध्ये मोठा कार्यक्रम आहे. असे अनेक कार्यक्रम आज दिवसभर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त करतात.
अण्णाभाऊ साठे ज्या समाजातल्याचे मंत्री नाहीत, मात्र तुमच्या ओबीसी कल्याण मंत्रालयातल्या अशा कुठल्या योजना आहेत का की त्यांचं मागासलेपण दूर होईल आणि त्यांना मदत होईल?
नाही, आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या तरी समाज कल्याणच्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या जातात. आमचे सहकारी मित्र संजय शिरसाटजी नेहमी त्यामध्ये लक्ष घालून अनेक योजना अंमलबजावणी करायचा प्रयत्न करत असतात. आणि मला नक्कीच खात्री आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जी प्रेरणा आम्हाला दिली आहे, त्याच्यातून नक्कीच मातंग समाजातील सर्व घटकातील लोकांना फायदा हो, त्यांना जे समाज उपयोगी योजना आहेत त्याचा उपयोग मिळावा, ही आमचा प्रयत्न आहे.
दुसरा प्रश्न, काल मालेगाव बॉम्बस्फोटातले आरोपी
आपले उभा राहते आणि काल हा सत्याचा निर्णय झालेला आहे. आणि ज्या हिंदुत्वादी संघटनेला जे आमचे काँग्रेसची मंडळी नेहमी म्हणायची की ह्या दहशतवादी किंवा त्यांच्यावर आरोप करायचे, काल हे सिद्ध झालंय की हिंदू संघटना या अशा कधीही काम करणार नाही. आणि ज्या भगव्याच्या नावाने ते आरोप करत होते, मी काल पण स्टेटमेंट दिली, भगवा हा मंदिरावर लावणारा ध्वज आहे आणि भगव्याला जर हे आतंकवादी म्हणत असतील तर अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. या हिंदुस्थानात राहून जर हिंदू जनतेला हे आतंकवादी म्हणत असतील तर हा अतिशय दुर्दैवी आहे.
रेल्वेच्या बॉम्बस्फोट प्रमाणे या निकालाचाही सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं पाहिजे असं इम्तियाज जलील म्हणतायत.
ते भरणे
इम्तियाज जलीलनी करावा अपील.
ते मंत्र्यांची अदलाबदल झाली आहे, तर आता विरोधकांकडून खूप टीका केली जाते की इसकी टोपी उसके सिर, फक्त असं हे.
असं नाही आहे. जो आरोप केला होता तो काही सिद्ध झालेला नाही. त्याच्यामुळे तत्कालीन आता एक उपाय म्हणून की बाबा एक राग असेल तर तो त्याच्यासाठी अदलाबदली केलेली आहे. असं काही त्यांच्यावर आरोप सिद्ध झालेला नाही कुठले.
EVM वर नेहमी शंका विरोधक उपस्थित करतात. आता पुन्हा एकदा निवडणूक आयोगाने असं सांगितलंय की EVM मध्ये छेडछाड करणं शक्यच नाही. आता हे कितीदा सांगायचं असेल?
EVM मध्ये कधीही छेडछाड होऊ शकत नाही. मग मला सांगा, लोकसभेच्या वेळेस ज्यावेळेस काँग्रेसच्या सीट वाढून आल्या, त्यावेळेस काय EVM नाही मॅनेज झालं? EVM बद्दल आरोप करणं अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि तुम्ही जिंकला, तुमचं जिकडे राज्य आलं तिकडे EVM नाही का मग? ज्या राज्यात काँग्रेसचं सरकार आहे त्यावेळेस तिकडे त्यांना लक्षात नाही येत का? तिकडे EVMचा घोटाळा दिसत नाही का? फक्त जिकडे आमचे सरकार आलं की तिकडेच EVMचा घोटाळा दिसतो त्यांना.
EVM बाबत सोयीस्कर भूमिका घेते काँग्रेस.
EVMच्या नावावर स्वतःचा म्हणजे पराजय जो आहे ते ढकलायचा प्रयत्न करतात.
मालेगाव बॉम्ब स्फोट प्रकरणी मोहन भागवत यांना अटक करण्याचे आदेश होते, असं गौप्यस्फोट माजी ATS अधिकाऱ्यांनी केलं आहे.
ज्यांनी ज्यांनी कोणी केला असेल त्याने प्रूफ द्यावं. विदाऊट प्रूफ कोणी काही बोलणं बरोबर नाही. चला, धन्यवाद.
प्रणिती
नाही, अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आपले 25-26 नागरिक भारताचे पहलगाममध्ये त्यांचा खुलेआम म्हणजे त्यांच्यावर गोळ्या झाडून त्यांना मारण्यात आलं आणि अशा ह्याला जो उत्तर आपल्या सैनिकांनी, जे आपले सैनिक आज जे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून ज्यांनी हे केलं, आपले अनेक सैनिकही त्याच्यामध्ये मारले गेले. अशा ह्याला जर प्रणिती शिंदे ते म्हणत असतील की हा तमाशा आहे, तर अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. या हिंदुस्थानात राहून जर ज्या आपल्या सैनिकांवर, ज्या आपल्या नागरिकांवर अटॅक होतो, त्याला जर तमाशा म्हणत असेल तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
शेवटचा प्रश्न इम्तियाज जलील बद्दलचा. मालेगाव बॉम्बस्फोटात आरोपी निर्दोष सुटले, तर ही प्रकार चुकीचा असं इम्तियाज जलील म्हणतात आणि ते म्हणतात सुप्रीम कोर्टात जाणार. एवढंच नाही तर बॉम्ब काय आपोआप.